नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र मंडळाचा दहावीचा निकाल आज जाहीर झाला आहे. नेहमीप्रमाणे मुलींनी बाजी मारली आहे. निकाल चौऱ्याण्णव टक्के आहे, चौऱ्याण्णव पॉईंट दहा. म्हणजे सध्या मॅट्रिकचे निकाल हे सर्व नव्वद टक्क्याच्या वरतीच लागतायत. एक जम की जेव्हा तीस पस्तीस टक्क्याच्या आत निकाल राहायचा मंडळाचा, तेव्हा आम्ही म्हणायचो मंडळच नापास झालं. पण आता आता विद्यार्थी हुशार झाले आहेत, पेपर कसा सोडवायचा, उत्तर कशी द्यायची विद्यार्थ्यांना कळायला लागलं आहे. त्यामुळे कदाचित असेल की निकाल सुधारलाय किंवा पोरं सुधारले आहेत, जे काही आहे. पण निकाल सध्या नेहमीप्रमाणेच मोठा आहे. चौऱ्याण्णव पॉईंट दहा टक्के म्हणजे पंधरा लाखाहून अधिक विद्यार्थी बसले होते परीक्षेला दहावीच्या राज्यात. त्यातले चौदा लाखाहून अधिक विद्यार्थी पास झाले आहेत. म्हणजे म्हणजे एक एखादे लाख पोरं नापास झाले असतील. म्हणजे सर्वात कमी निकाल हा नागपूरचा आहे. म्हणजे मुख्यमंत्री जिथले ज्या गावचे आहेत त्या गावच्या शिक्षण विभागाचा, शिक्षण मंडळाचा नागपूर डिव्हिजन बोर्ड, या बोर्डाचा निकाल सर्वात कमी म्हणजे नव्वद पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के आहे, सर्वात कमी. आणि कोकणचा निकाल हा सर्वात जास्त आहे राज्यात, अठ्ठ्याण्णव पॉईंट ब्याऐंशी टक्के. म्हणजे कोकण टॉपवर आहे. मागच्या वर्षीपेक्षा यावेळी निकाल दोन टक्के, पावणे दोन टक्क्याने कमी आहे. निकाल कमी आहे, निकाल म्हणजे कमी आहे, परंतु जो आहे तो बंपर आहे. म्हणजे चौदा पंधरा लाख पोरं बसतात आणि चौदा लाख पास होतात. म्हणजे हाही काही म्हणजे आपण पोरांना पास तर करत आहोत, पण त्या पोरांसाठी पोरांचं पुढे काय हा प्रश्न ज्या दिवशी पोरं विचारायला येतील त्यावेळी प्रॉब्लेम होईल. सध्या तरी हे शिक्षण मंडळ वगैरे हे विद्यापीठ ही बेकारांच्या फॅक्टऱ्या झाल्या आहेत. सर्टिफिकेट देतात, पोरं सर्टिफिकेट घेऊन बाहेर मैदानात, आयुष्याच्या मैदानात उतरतात.
याची कोणाला चिंता आहे? सध्या पॉलिटिकल लोकांना पॉलिटिकल लोकांच्या अजेंड्यावर एज्युकेशन हा विषयच नाही. किती तीन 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 टक्के खर्च होत नाही शिक्षणावर, अशी वाईट परिस्थिती. तर सध्या विषय आहे दहावीच्या निकालाचा. दहावीचा निकाल म्हणजे पहा गुणांची स्पर्धा कशी आहे. म्हणजे एकीकडे निकाल सुधारला आहे, नव्वद टक्केच्या वर पोरं पास होत आहे, दुसरीकडे निकालाची गुणवत्ता पहा तुम्ही, म्हणजे स्टँडर्ड चार लाख अठ्ठ्याऐंशी हजार विद्यार्थ्यांना पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त मार्क आहेत. चार लाख अठ्ठ्याऐंशी हजार विद्यार्थ्यांना पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त मार्क आहेत, म्हणजे जवळजवळ पावणे पाच लाख विद्यार्थी हे एकदम हुशार आहेत, टॉप ब्रेन ज्याला आपण म्हणूया. या पावणे पाच लाखामध्ये काही मुलं जी आहेत ते अतिशय हुशार आहेत, ते समजा पन्नास पंचावन्न एक लाखाच्या आतच असतील ते. काही मुलं अशी असतील पाच पंचवीस पन्नास हजार जे पंच्याण्णव पंच्याण्णव टक्क्याच्या वरती असतील. दोनशे अकरा विद्यार्थ्यांनी या यंदा दोनशे अकरा विद्यार्थ्यांनी शंभर टक्के गुण मिळवले आहेत, शंभरच्या शंभर, म्हणजे कमाल आहे. म्हणजे दोनशे अकरा विद्यार्थी आहेत, म्हणजे यांचा सत्कार करायला पाहिजे. शंभर टक्के पैकीच्या पैकी गुण, एकाही विषयात मार खाल्ला नाही, शंभर पैकी शंभर. हे दोनशे अकरा विद्यार्थी आहेत, यांचं कौतुक, यांच्या शिक्षकांचं कौतुक, त्यांच्या आईवडिलांचं कौतुक, एकदम म्हणजे हंड्रेड पर्सेंट. आता पुढचं शिक्षण जे आहे, एज्युकेशन पुढचं म्हणजे यावेळेचं सध्याचं सध्याचं शिक्षण हे हे पैकीच्या पैकी गुण जे घेत आहेत त्यांच्यासाठी आहे. बाकी फर्स्ट क्लास वगैरे, फर्स्ट क्लास फर्स्ट क्लासमध्ये पोरं आले, पोरगा आला म्हणजे तो एका कोपऱ्यात बसून रडायलाच लागतो, कारण काय झालं, नाही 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 काय पास झाला का नापास झाला का? नाही नाही पास झाला, फर्स्ट क्लासमध्ये आहे. मग रडायला काय झालं? ही आजच्या शिक्षणाची परिस्थिती आहे. फर्स्ट क्लास मिळवणारे पोरंही सुखी नाहीत, खुशी नाहीत. यंदा पाच लाख पोरं असे आहेत, म्हणजे चार लाख सत्त्याण्णव हजार ॲक्युरेट आकडा आकडा चार लाख सत्त्याण्णव हजार पोरं असे आहेत विद्यार्थी ज्यांना साठ टक्क्यापेक्षा अधिक गुण मिळाले, म्हणजे ते फर्स्ट क्लासमध्ये पास झाले आहेत. आणि पन्नास टक्क्याच्या खालचे पोरं जे आहेत ते त्यांना पाच लाख पोरं आहेत ते. ही आपल्या शिक्षणाची परिस्थिती आहे. म्हणजे नेमकं आपल्याला शिक्षण देऊन कोण कोणाला जन्माला घालायचं आहे, आपल्याला कोण आणायचं आहे पुढे, हे अजूनही सरकारच गोंधळलेलं आहे. आता बीजेपीचं नवं सरकार येऊन दहा वर्ष झाली, नवीन शैक्षणिक पद्धती वगैरे वगैरे सुरू आहे. ते काय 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 कशाचा पत्ता नाही, तेच सरळ धोप धोपटणं सुरू आहे. मेरिटची यादी या आधी म्हणजे पंचवीस वर्षापूर्वी मेरिटची यादी असायची, म्हणजे सर्वात चांगले गुण मिळवणाऱ्या एक पाच पंचवीस विद्यार्थ्यांची यादी प्रसिद्ध म्हणजे बोर्ड प्रसिद्ध करत असे. मग त्या मुलांचं त्या पंचवीस पंचवीस पन्नास मुलांचं कौतुक होत असे किंवा राज्यात पहिला आला, राज्यात दुसरा, राज्यात पहिली विद्यार्थिनी, असं कौतुक व्हायचं. पण त्यातून काही पोरांना टेन्शन सुद्धा येत असेल. त्यामुळे मेरिटची यादी बंद करा असा फार जुनी मागणी होती, कारण विद्यार्थ्यांना मानसिक परिणाम व्हायचा, नापास पोरं आत्महत्या करायचे असंही व्हायचं, जीवाचं बरं वाईट करून घ्यायचे. त्यामुळे सरकारने ते यादीच बंद करून टाकली. त्यामुळे सध्या म्हणजे स्पर्धा आहे, पोरं चांगले मार्क गुण गुण घेत आहेत, गुणांची स्पर्धा आहे. दोनशे अकरा विद्यार्थ्यांनी म्हणजे आज असतं ती ती मेरिटची यादी जी असती, आज मेरिट हा प्रकार असता तर मेरिटच्या यादीचा दमछाक झाली असती, म्हणजे मेरिटची यादी धावून धावून थकली असते. दोनशे अकरा विद्यार्थी मेरिट पैकीच्या पैकी गुण.
विद्यार्थ्यांनी आता कुठली परीक्षा, शेवटी परीक्षा असते, ती परीक्षेसारखीच घ्यायची, त्याचं टेन्शन घ्यायचं नाही. कारण एकच परीक्षा नसते, आयुष्य म्हणजे एक परीक्षा नाही, आयुष्यात ही पहिली परीक्षा आहे. याच्यानंतर तुम्हाला परीक्षाच परीक्षा द्यायच्या मुलांना मुलींना. त्यासाठी सर्वांनी आयुष्याची तयारी, मनाची तयारी केली पाहिजे. आज पहिली परीक्षा आली, या पहिल्या परीक्षेत पाच मुलांचं अभिनंदन. आणि जे काही कमी गुण वगैरे मार्क आले असतील त्यांना त्यांनी दुप्पट आत्मविश्वासाने कामाला लागावं, अभ्यासाला लागावं ही अपेक्षा. नमस्कार.